शुभयोगांसह स्थिती लाभाची, केवळ काळजी घ्या आरोग्याची. ऐसी वाणी बोलिये मन का आपा खोय, ऐसी वाणी बोलिये मन का आपा खोय, औरन को शीतल करे आपहू शीतल होय. संत कबीर यांचा हा दोहा आहे. ते सांगतात की असे शब्द बोला की ऐकणारे आनंदी होतील, त्यातून तुम्हाला देखील आनंद प्राप्त होईल, शांतता प्राप्त होईल, ते तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. ही बाब वृश्चिक राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. नमस्कार, मी astroguru डॉक्टर ज्योती जोशी सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण वृश्चिक राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय देखील सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार तुम्हाला आलेले अनुभव कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. वृश्चिक राशीचे स्वामी मंगळदेव या काळात अष्टम स्थानात विराजमान आहेत. पत्रिकेतील अष्टम स्थान हे अडथळे आणि अडचणीचं स्थान म्हणून ओळखलं जातं. मात्र अचानक धनलाभ आणि नवीन संशोधन या गोष्टी देखील तेथूनच बघितल्या जातात. त्यामुळे या काळात तुमच्यासाठी अचानक धनलाभाचे योग निर्माण होतील. तुम्ही संशोधन कार्य करीत असाल तर त्यात देखील तुम्हाला यश प्राप्त होईल. साहजिकच या सर्व गोष्टींचा तुमच्या व्यक्तिमत्वावर सकारात्मक परिणाम होणार आहे. या काळाचा सदुपयोग करा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक जातकांसाठी हा महिना धनलाभाचा म्हणता येईल. धनप्राप्तीचे विविध योग तुमच्यासाठी निर्माण होणार आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे धन प्राप्त होणं आणि धनसंचय होणं या दोन्ही दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी सकारात्मक आहे. तसंच कुटुंब वृद्धी होणं, कुटुंबात एखाद्या सदस्याचं आगमन होणं असे शुभ प्रभाव देखील तुम्हाला प्राप्त होणार आहे. या काळाचा उपयोग करून घ्या. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक जातक हे मूळतः परिश्रमी आहेत. सातत्याने कार्यरत राहणं हा तुमचा स्थायी भाव आहे. या महिन्यात तुमचे कर्म अधिपती परिश्रम स्थानात गेल्यामुळे नेहमीप्रमाणे या महिन्यात देखील तुम्ही हार्डवर्क करणार आहात, जी शुभ बाब म्हणता येईल. याशिवाय लहान भावंडाशी तुमची भेट होईल. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी सकारात्मक राहील. या काळाचा लाभ घ्यावा.
वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने वृश्चिक राशीसाठी शनिदेवांची स्थिती महत्त्वाची आहे, कारण ते तुमचे चतुर्थेश आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे ते या काळात तुमच्या चतुर्थ स्थानात विराजमान आहे. त्याहून महत्त्वाची बाब म्हणजे तिथे त्यांनी तुमच्यासाठी शशराजयोग निर्माण केलेला आहे. या काळात ते अत्यंत प्रबळ झालेले आहे, ज्यामुळे वास्तू वाहनाचे अत्यंत शुभयोग तुमच्यासाठी निर्माण झालेले आहेत. घरातील प्रत्येक व्यक्ती आपापल्या कार्यात, आपापल्या कर्मात व्यस्त राहील. त्यामुळे सर्वजण आपल्या परीने परिश्रम करीत राहतील, म्हणून घरात शांतता राहील. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल. या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या सर्व दृष्टीने विचार केला असता जे वृश्चिक जातक कलेशी संबंधित क्षेत्रात आहे किंवा फार्मसी क्षेत्रात आहे त्यांना या काळात भरभरून यश प्राप्त होणार आहे. संतती सुख, संततीपासून मिळणारं सुख या दृष्टीने देखील हा कालखंड उत्तम म्हणता येईल. विवाह इच्छुक वधूवरांसाठी प्रेम विवाह जुळून येण्याचे योग निर्माण झालेले आहेत. हा विवाह तुम्हाला लाभदायक देखील ठरेल, म्हणून त्या दृष्टीने अधिक प्रयत्न करायला हवेत. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता वृश्चिक जातकांनी या महिन्यात आपल्या आरोग्याची थोडी काळजी घ्यायला हवी. विशेषतः ज्यांना दमा किंवा अस्थमासारखा त्रास असेल त्यांनी स्वतःच्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. दररोज प्राणायाम करावा, योगाभ्यास करावा, ध्यानधारणा करावी, दररोज मॉर्निंग वॉकला जावं हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता नोकरी करत असलेल्या वृश्चिक जातकांना या काळात संघर्षाचा सामना करावा लागेल. वरिष्ठ तुमच्या कामाकडे दुर्लक्ष करतील, सोबत काम करणारे सहकारी सहकार्य करणार नाहीत, ज्यामुळे तुमच्यावर कामाचा दबाव वाढेल. तसंच काम केल्यानंतरही त्यातून समाधान प्राप्त होणार नाही. याच्या अगदी विरुद्ध परिस्थिती व्यावसायिक जातकांसाठी राहील. तुमच्यासाठी हा काळ व्यवसायात प्रचंड मोठा यशाचा म्हणता येईल. यशाची मोठी संधी या काळात तुमच्यासाठी निर्माण होणार आहे. या काळाचा लाभ घ्यावा. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक जातकांसाठी या काळात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहेत. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे सप्तमेश अर्थात केंद्राचे स्वामी उच्चीचे झालेले असून ते त्रिकोण स्थानात आलेले आहेत. एक तर केंद्राचा स्वामी उच्चीचा असणं आणि तो त्रिकोणात असणं यामुळे लक्ष्मीनारायण योग तिथे निर्माण झालेला आहे, ज्याला आपण अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणू शकतो.
याशिवाय चतुर्थ स्थानात शनिदेवांनी शशराजयोग निर्माण केलेला आहे, जो पंचमहापुरुष योगापैकी अत्यंत शुभ राजयोग मानला जातो. असे अनेक शुभ संकेत या काळात तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे, ज्यामुळे वास्तू, शिक्षण, विवाह या तीन बाबतीत तुम्हाला सकारात्मक लाभ या काळात प्राप्त होईल. म्हणून या काळाचा उपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक जातक नेहमीच कर्मप्रधान असतात. तुमचे कर्मेश रवी या काळात सातत्याने न थांबता न थकता वाटचाल करतात. त्याच पद्धतीने तुमचीही वाटचाल असते. या महिन्यात देखील त्याच पद्धतीने तुम्ही कर्मप्रधान राहणार आहात. फक्त आरोग्यामुळे कुठेतरी नुकसान होण्याची शक्यता आहे, म्हणून त्या दृष्टीने स्वतःची योग्य ती काळजी घ्या. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक राशीच्या लाभस्थानात केतू ग्रह विराजमान आहे. ज्योतिष नियमानुसार लाभस्थानात आलेला प्रत्येक ग्रह शुभ फळ देतो. त्यानुसार केतू ग्रह देखील तुम्हाला शुभ फळ देणार आहे. किमान अर्थलाभ तो नक्कीच देईल. याशिवाय तुमचे लाभेश परिश्रमाच्या स्थानात विराजमान आहेत, त्यामुळे परिश्रमातून धनलाभ होणं हा विषय इथे निर्माण होत आहे. म्हणून या काळाचा उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक जातक शिक्षणासाठी, व्यवसायासाठी, नोकरीसाठी परदेशात जाऊ शकतात. तसे शुभयोग तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. परदेशात जाणं किंवा घरापासून खूप लांबचा प्रवास करणं हे घडताना दिसून येत आहे. तो प्रवास तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. काही खर्च तुमच्या आरोग्यावर देखील होतील. शिक्षणावर देखील तुमचा खर्च होणार आहे, म्हणून तशी मानसिकता तुम्ही आधीच तयार करून घ्या, हा सल्ला देण्यात येत आहे. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढ उतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस हे प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात वृश्चिक जातकांसाठी तीन, बारा आणि बावीस हे दिवस शुभ आहे, म्हणून महत्त्वाची कामं तुम्ही या दिवसात पूर्ण करा. तर दहा, वीस आणि अठ्ठावीस हे दिवस अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून आपलं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहेत. अशुभ गोष्टीची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार फेब्रुवारी महिन्याचा विचार केला असता आपल्या ग्रंथांमध्ये गायत्री मंत्र अनेक प्रकारे उपलब्ध करून देण्यात आला आहे. राशीप्रमाणे, राशी स्वामीप्रमाणे, बदलणाऱ्या रोजच्या गोचरप्रमाणे आपण त्याचं पठण करू शकतो. त्यानुसार वृश्चिक राशीसाठी सांगायचं झाल्यास ओम प्रभाकराय विद्महे दिवाकराय धीमहि तन्नो सूर्य प्रचोदयात हा मंत्र तुम्हाला सुचवण्यात येत आहे. त्याचं पठण तुम्ही दररोज किमान पाच वेळा तरी करायला हवं. त्याचे शुभ परिणाम प्राप्त होतील म्हणून हा उपाय नक्की करा. अशा पद्धतीने फेब्रुवारी दोन हजार पंचवीस हा महिना वृश्चिक जातकांसाठी कसा राहील हे सांगण्यासाठी आपण तुमच्या चॅनलवर हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. हा व्हिडिओ तुमच्याशी मॅच होत असेल तर कमेंट सेक्शनमध्ये अवश्य कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय ज्योतिष लिहायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.